रे र रे र न रे रे न रे र न न री न न रे र न रे रे न न बिनती मा रे सुनो पाक परवर दे गार करो बेड़ा पार बिनती मा।
नमस्कार. नेहमीप्रमाणेच अतिथीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. शास्त्रोक्त गायनाचे धडे किंवा त्याचं बाळकडू घरातूनच आपल्या वडिलांकडून प्राप्त करून घेतल्यानंतर पुढे त्याचं रीतसर शिक्षण पंडित गजानन बुवा जोशी यांच्याकडे घेऊन, शिवाय जोडीला शास्त्रीय रागांची सौंदर्यात्मक दृष्टी कशी काय विकसित होऊ शकते याचंही ज्ञान प्राप्त करून आणि या दोहोंचा सुंदर मिलाफ आपल्या गाण्यात घडवत एक सृजनशील गायक, त्याचबरोबर शास्त्रीय संगीताचा हा घसरत चाललेला दर्जा त्याला पुन्हा एक वेगळी उंची प्राप्त करून देण्याचं श्रेय ज्यांच्या नावे जमा होतं आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आजच्या या ग्लोबलायझेशनच्या जमान्यात शास्त्रीय संगीताची आवड ही सर्वदूरपर्यंत पसरवत नेण्याचं महत्त्वपूर्ण योगदान ज्यांच्या नावे जमा आहे ते आजचे आपले अतिथी आहेत Dr.Vikas Kashabkar. नमस्कार डॉक्टर, अतिथीमध्ये तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की घरातच तुमच्या गाणं होतं, म्हणजे वडीलच तुमचे गाण्याचे अतिशय मोठे दर्दी होते आणि तेच तुमचे पहिले गुरु असं म्हणता येईल, तर याविषयी जरा सांगा.
माझे वडील व्यवसायाने वकील होते, पण त्यांचं गाण्याचं शिक्षण मटेंगे बुवांच्याकडे झालं होतं. आणि आम्ही विदर्भातल्या एका छोट्या गावामध्ये राहत होतो, पांढरकवडा नावाचं गाव आहे. तर तिथे त्या काळात म्हणजे 1955च्या काळामध्ये मनोरंजनाचं काही साधन नव्हतं. मग अशा वेळा वडिलांना वाटलं की आपल्या मुलांना जर आपण संगीताचं शिक्षण दिलं तर मनोरंजनही होईल, प्लस त्यांना चांगलं काहीतरी शिकायला मिळेल.
अच्छा,
म्हणून आम्हाला त्यांनी लहानपणापासून संगीत शिकवायला सुरुवात केली.
बरं.
आणि गाव इतकं टुमदार होतं आणि ज्याला आजकाल आपण गुरुकुल पद्धतीने शिक्षण म्हणतो तसं घरी झालं. गावाच्या मागे एक नदी, त्या नदीवर आम्ही सकाळी उठून आंघोळीला जायचं.
अरे वा.
स्वच्छ आंघोळ करून आल्यानंतर आमच्या गाण्याच्या रियाजाला बसायचं. आम्ही 6 भाऊ, कोणी एक तबला वाजवतो आहे, कोणी पेटी वाजवत आहे, कोणी गाणं म्हणत आहे.
अच्छा,
मग त्यांचे रोल्स असे बदलायचे, म्हणजे एक तबला वाजवणारा पेटीकडे जाणार पेटीचा, असं सगळं आम्हाला ते लहानपणी तिथे पांढरकवडा ह्या गावामध्ये शिकवत होते.
अरे वा.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या काळामध्ये पांढरकवड्याला इलेक्ट्रिसिटी पण नव्हती.
अच्छा.
तर आम्ही अगदी पहाटे 5ला उठून जो सकाळचा रियाज म्हणतात तो जो करायचो तो कंदिलाच्या मिणमिणत्या प्रकाशामध्ये, म्हणजे तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या स्वरावर, असं खूप छान वातावरण की सकाळ होतो आहे आणि आम्ही तोडी गातो आहे.
बरोबर.
आज ते दिवस आठवले म्हणजे इतकं छान वाटतं की अरे आपण खरंच ते गुरुकुल पद्धतीने त्या काळामध्ये आमच्या वडिलांच्याकडून आम्हाला शिक्षण.
परंतु असं हे जेव्हा एक शास्त्रोक्त बाळकडू तुम्हाला मिळत गेलं किंवा जसं तुम्ही म्हणालात की रियाज हा फार महत्त्वाचा असतो गाण्यामध्ये, पुढे जेव्हा पंडित गजानन बुवा जोशींशी तुमची भेट झाली किंवा कसा काय होता तो प्रसंग?
आम्ही गाणं शिकत असताना पुढे काय झालं की थोडंसं एक 11-12 वर्षाचा मी जेव्हा झालो तेव्हा तिथून जवळचं गाव यवतमाळ, तिथे असे छोटे छोटे कार्यक्रम करायला लागलो.
अच्छा,
तिथे एक कासलीकर म्हणून होते, त्यांनी मला 12व्या वर्षी असं मोठ्या मैफिलीत गायला चान्स दिला आणि तो इतका आवडला.
अरे वा.
तर त्या वयात असं असतं की आपल्याला वाटतं आपण खूप मोठे गायक झालो.
<laughs> बरोबर.
आणि हे झालं. मग मी पुढे नागपूरला आलो. नागपूरला आलो तर तिथे इतकं सुंदर सुंदर त्या काळात गाणं ऐकायला मिळालं. राजाभाऊ कोकजे म्हणून ठुमरी गायक होते, त्यांची ठुमरी ऐकायला मिळाली.
अच्छा.
प्रभाकर खडणवीस होते, प्रभाकर देशकर म्हणून एक चांगले गायक होते.
यांचं सगळं गाणं मी ऐकत होतो.
हं.
आणि गाणं ऐकताना माझ्या असं लक्षात येत होतं की अरे हे खूप छान गातायत, आणि मी स्वतःला उगीचच गायक म्हणून घेतो, लहानपण असतं ते, त्यामुळे मला ते तसं कळत नव्हतं.
हं. अच्छा.
मग मी जेव्हा मुंबईला आलो तेव्हा गजानन बुवा जोशी यांच्याकडे माझा धाकटा भाऊ उल्हास कशाळकर हा गाणं शिकत होता आणि त्याचं गाणं सुरू होतं.
हं, हं. हं, हं.
आणि मला त्यावेळा खऱ्या अर्थाने जर विचारलं तर पंडित भीमसेन जोशींच्याकडे गाणं शिकण्याची इच्छा होती, म्हणून मी पुण्याला आलो होतो.
अच्छा. मनोमन त्यांना तुम्ही गुरु म्हणून मानलेलं.
हां, पण ते त्यावेळा इतके बिझी होते की त्यांच्याकडे मी गेलो पण तो योग जुळून नाही आला.
अच्छा.
तर ह्याच्यामागे काहीतरी आपलं पूर्व सुकृत असतं म्हणा किंवा डेस्टिन्ड गोष्ट असते की ते जमलं नाही, हां, पूर्वसंकेत.
पूर्वसंकेत.
मग मी मुंबईला आल्यानंतर त्यांनी स्वतः निरोप पाठवला.
अच्छा.
हां, तर मला असं वाटतं की ह्याच्या मागे अशी भूमिका मला आता मनात वाटत असतं की मी थोडंसं गजानन महाराजांचा भक्त आहे, तर असं कोणीतरी गजानन नावाचा एक कोणीतरी गुरु गजाननराव जोशी की जे त्यावेळा असं म्हणजे आता वयोवृद्ध थोडेसे झालेले होते आणि त्यांच्याकडे खूप वेळ होता, त्यांनी आपण निरोप पाठवला.
अरे वा, बरोबर. हं, हं. हं, हं. अच्छा.
मग मला गाणं म्हणायला सांगितलं.
हं.
गाणं मग मी त्यांना काहीतरी म्हणून दाखवलं आणि मला खूप मनात असा कॉन्फिडन्स की मी खूप छान म्हणणार.
अच्छा.
पण घडलं ते गाणं ऐकल्यावर म्हणले बस. तर म्हटलं बस म्हणजे काय? तर म्हणाले गाणं ह्याच्या पुढे असतं.
अच्छा.
तेव्हा मला काही कळेच ना की म्हटलं ह्याच्या पुढे काय असतं, म्हणजे सा नंतर रे, रे नंतर ग, पण गाणं ह्याच्या पुढे काय? मग त्यांनी गाऊन दाखवलं आणि गाऊन दाखवल्यावर माझ्या लक्षात आलं की अरे हे गाणं खरंच फार मोठी गोष्ट असते. म्हणजे तो माझ्या दृष्टीने जीवनातला एक मोठा साक्षात्कारच आहे की त्यांचं गाणं ऐकलं आणि मग मला लक्षात आलं की आपण गाणं शिकलं पाहिजे, नाही तर तोपर्यंत जसे आता नवीन मुलं बनचुके कलाकार होतात तसं मी पण होतो की आपल्याला सगळं येत आहे, पण खरं गाणं जेव्हा शिकायचं असतं तेव्हा त्यातले अत्यंत छोटे छोटे बारकावे, त्याच्यातूनच तो राग फुलत जातो.
हं. मुळात तुम्ही एक शिक्षक म्हणूनही होतात काही काळ.
हो हो
जेव्हा महाविद्यालयीन शिक्षण तुमचं पूर्ण झालं त्याच्यानंतर एक संगीत शिक्षक म्हणून तुम्ही रुजू होतात आणि ह्या गोष्टीचा फायदा तुम्हाला तिथे कसा काय झाला?
हो, बरोबर. काय झालं की महाविद्यालयीन शिक्षणानंतर कुठेतरी आता जॉब मिळवायला पाहिजे म्हणून मग मी एका खेड्यात अर्ज केला. येवदा नावाचं गाव आहे अमरावती जिल्ह्यात.
अच्छा.
तर तिथे एक देशमुख म्हणून मोठे हे होते, त्यांना असं वाटलं की आपल्या संस्थानामध्ये असे चांगले कोणीतरी गायक वादक, म्हणून त्यांनी नवीन मुलगा दिसतो मला अपॉइंटमेंट दिली.
अच्छा. बरं.
आणि अपॉइंटमेंट दिल्यावर बघितलं तर गाव एकदम 6000 वस्तीचं, काहीच हे नाही. पण मग मी त्यावेळा सगळ्या लोकांकडे जाऊन भेटून त्यांच्या मुलांना गोळा केलं आणि तिथे संगीत विद्यालय सुरू केलं.
बरं.
आणि स्वरसाधना संगीत विद्यालय ते अजूनही चालत आहे, 30-35 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी.
अच्छा.
पण शाळेत शिकवत असताना माझ्या असं लक्षात आलं की मी जे काही शास्त्रीय संगीत शिकलो होतो ते मी शिकवायला लागल्यावर मुलं कंटाळायचे. मग म्हटलं हे काहीतरी वेगळं केलं पाहिजे जर गाण्याची आवड निर्माण करायची असेल. मग मुलांचं विश्व काय ह्याचा मी अभ्यास करायला लागलो.
अच्छा.
आणि मग असं लक्षात आलं की मुलांना काय पाण्यामध्ये नाव चालवायला आवडते, कोणती तरी अशी छोटीशी मोटर घेऊन हे कराय.
थोडंसं चाइल्ड सायकॉलॉजी.
हां, मग त्याच्यावरची मी अशी गाणी स्वतःच तयार करायला लागलो.
<laughs> बरोबर. क्या बात है.
म्हणजे मेरी नैया मेरी नैया कागज की ये नैया मेरी, लाल रंग से ये है सजाई, तेज से चलती नैया मेरी नैया मेरी नैया. मग त्या मुलांना पाण्यापाशी घेऊन जायचं, मग ते पाण्यातून ती नाव आपली कागदाची करून त्याला लाल रंग लावायचा.
अच्छा.
तर मुलांना हे म्युझिक फार इंटरेस्टिंग वाटायला लागलं. मग ते बाकीच्या तासापेक्षा ते म्हणायचे नाही नाही, ते संगीताचा तास पाहिजे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की जोपर्यंत मुलांच्यामध्ये तुम्ही आवड निर्माण करत नाही तोपर्यंत कोणताच विषय मुलांना शिकवता येत नाही.
दूरदर्शनशी तुमचं नातं खूप जुनं आहे आणि मुलांचा जेव्हा विषय निघतो एक संगीत शिक्षक मुलांचा म्हणून, तेव्हा पुढे बालचित्रवाणी हे जे एक आढळ स्थान प्राप्त केलेलं आहे, आजही बालचित्रवाणी हा कार्यक्रम आठवतो, त्याचे तुम्ही प्रोड्युसर होतात.
हो हो बर हो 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 हो.
मग हे सगळा अनुभव किंवा ही सगळी जोड कशी तिथे देत गेलात?
बालचित्रवाणीमध्ये मी गेलो म्हणजे माझं बॅकग्राऊंड थोडंसं एज्युकेशन होतं, म्हणजे मी B.Ed केलं होतं, M.Ed करत होतो. तर तेव्हा तिथे जे काही प्रोड्युसर्स पाहिजे होते ते शैक्षणिक बॅकग्राऊंड असलेले शिक्षक असलेले.
अच्छा.
आणि मग मी तिकडे प्रोड्युसर म्हणून जॉईन झालो आणि खूप नवीन नवीन प्रयोग करून बघितले की ह्या मुलांसाठी ह्या नवीन माध्यमाचा उपयोग शिक्षणासाठी काय करता येईल. अर्थात प्रोड्युसर म्हटल्यावर त्यालाही एक मर्यादा असते, कारण हे पण त्या मर्यादेत कसं छान करता येईल असे.
केव्हा?
आणि मग कित्येक असे सुंदर म्हणजे मॉरल एज्युकेशनवर मी जास्त भर दिला. त्याच्यावर बरेच वेळा हे व्हायचं की नाही नाही अहो इंग्रजी शिका, गणित शिका. म्हटलं हे माझं काम ह्या माध्यमातून नाही.
अच्छा, हां.
मी मुलांना नैतिक शिक्षण की परमेश्वर बघायचा तो कुठे बघायचा, तर म्हणून मग साने गुरुजींची कथा तर त्याला की परमेश्वर हा माणसात असतो.
अच्छा. केव्हाही.
मग तशा प्रकारच्या काही कथा निवडल्या, त्या कथांचं चित्रीकरण केलं, ते लोकांना खूपच आवडायचं. म्हणजे शेवटी अगदी फ्लॅग एंडला माझ्या नोकरीच्या की तिथे मी एक ऑडिओ प्रोग्राम केला त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालं.
आणि त्याचं तुम्हाला येस, हे फार मोठं
नॅशनल अवॉर्ड मिळालं. एक मानसिक समाधान, म्हणजे अवॉर्ड मिळणं काही फार.
मानसिक समाधान तर आहेतच, परंतु प्रोड्युसर कसा असावा याचा एक तुम्ही आदर्श तिथे पायंडा घालून दिलात असं म्हणायला हरकत नाही.
हां, येस,
तुम्ही म्हणालेलात वडिलांच्या आठवणी सांगताना की त्यांनी त्या काळी संगीताचं थोडंसं त्यांना अध्यात्माचीही आवड होती आणि संगीताची आवड त्यांनी जी तुमच्यात रुजवली त्यामागे त्यांनी अतोनात मेहनत घेतलेली आहे.
हो, मेहनत घेतली.
या आठवणींविषयी सांगा.
बरोबर. माझे वडील खऱ्या अर्थाने खूप चांगले लेखक आहेत. त्यांनी पहिलं पुस्तक लिहिलं होतं गांधर्व शिक्षा. तर त्या गांधर्व शिक्षा हे म्हणजे संगीताचे शिक्षण पद्धती कशी असावी याच्यावर त्यांनी ते पुस्तक लिहिलं. तर तेव्हा आम्ही बघत होतो, म्हणजे 1964 सालची गोष्ट होती की ज्यावेळा आमच्या इकडे फोन नाही, इलेक्ट्रिसिटीसुद्धा नाही, अशा काळामध्ये ते अमेरिकेहून पुस्तक मागवायचे आणि संगीता म्हणजे शिक्षणावर, संगीताच्या शिक्षणावरच्या पद्धतीचे.
बापरे!
आणि मला ते काय आहे त्याच्यावरचे तिकीट अशी ती वेगवेगळी वेगवेगळ्या देशातली, आणि तेवढाच आहे.
हां हां.
आणि म्हटलं हे काय मागवतात?
अच्छा.
तर ह्या सगळ्या ह्याचा संगीत शिक्षण पद्धतीचा अभ्यास करून भारतीय संगीताच्या शिक्षणाची पद्धत कशी असावी त्याच्यावर एक त्यांनी सुंदर पुस्तक लिहिलं. आणि त्यांना अध्यात्माची फारच गोडी होती, म्हणजे दररोज ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय ते कधी जेवायला बसायचे नाही, किंवा आम्हाला दररोज संध्याकाळी रामरक्षा म्हटल्याशिवाय जेवण न मिळायचं नाही, की नाही हे केलंच पाहिजे.
अच्छा. बरोबर.
त्याचा फायदा असा झाला की एक विचारांना एक स्थिर बैठक प्राप्त झाली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी सुबोध पातंजल नावाचा ग्रंथ लिहिला.
बापरे!
हो, तर हे मग मला असं वाटायला लागलं की अरे आपणही काहीतरी आपल्या वडिलांचा हा वारसा चालवला पाहिजे, संगीताचा जसा आहे.
हो ना.
मग मी लेखनाकडे वळलो. पहिली मी आकाशवाणीसाठी श्रुतिका वयाच्या 18व्या वर्षी लिहिली, मॉडर्न आर्ट नावाची. आणि त्याच्यात काम करणाऱ्याला एकाला वाटलं की हा खूप कोणीतरी वयस्कर लेखक असावा, म्हणून तो मला भेटायला भोपाळला आला की हे लेखक कोण आहे.
हां.
तर त्याने म्हटलं अरे तुझ्यासारखा मुलगा हे लिहू शकतो.
हं.
म्हटलं आता माझ्यातल्या मुलांनी लिहिलं नाही, माझ्यातल्या लेखकांनी लिहिलेलं आहे आणि ते तुम्हाला आवडलं.
अच्छा. बरोबर.
तेव्हापासून माझी लिखाणाची ही हा वडिलांच्याकडून मिळालेला आणखी एक वारसा.
आणि त्याच्यात तुम्ही भर घातली ती म्हणजे की खरं तर गुरुचं ऋण हे कधी व्यक्त न होण्यातलं असतं, परंतु एक गुरुला मानवंदना मिळेल अशा हेतूनी मला वाटतं तुम्ही गजानन बुवा जोशी आणि त्यांचे गुरु यांच्या बंदिशींचं संकलन केलं.
हो हो, म्हणजे ते ग्वाल्हेर घराण्याचे प्रसिद्ध गायक.
हं.
त्यांचे वडील अनंत मनोहर जोशी हे विष्णू दिगंबरांचे सहाध्यायी होते.
अच्छा.
आणि ह्या सगळ्या ज्या जुन्या पारंपरिक बंदिशी त्यांना मिळाल्या त्यांचा त्यांनी आयुष्यभर अभ्यास केला.
हं, हं. अच्छा.
म्हणजे त्यांनी काय तर फक्त संगीतच केलं आयुष्यभर.
हं, हं.
तर त्याच्यानंतर त्यांना ज्या बंदिशी सुचल्या त्या इतक्या सुंदर आहेत की मग मला असं वाटलं की हे असं लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे, आपल्याजवळ ठेवून काय फायदा.
हं, हं.
मग त्यांनी तयार केलेल्या ज्या बंदिशी आहे त्या बंदिशींचं एक पुस्तक तयार केलं, मालनिया गुंदलाव म्हणून.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचे 60-60 बंदिशी मी त्याचं ते सगळं नोटेशन आणि असं करून पुस्तक हे केलं.
अच्छा, ते पुस्तक रूपात तुम्ही प्रकाशित केलं.
पण पुस्तकाचं काय होतं की पुस्तकातून नोटेशन वाचून कधी बंदिश म्हणता येत नाही.
हां. नाही ना.
म्हणून मग त्यांचे जे सगळे नावाजलेले शिष्य ह्या सगळ्यांच्याकडून मी त्या गाऊन घेतल्या आणि त्याच्यासोबत ती CD पण दिली.
अच्छा. अरे वा.
म्हणजे एज्युकेशनल आस्पेक्ट पुन्हा मी तिथे ठेवला की ह्या बंदिशी काय आहेत आणि कशा गायल्या पाहिजे,
स्वतःतला शिक्षक कायम जागता ठेवलात.
कायम जागता ठेवला.
<laughs> त्याच्यातच अजून मला एक सांगायचं आहे की स्वतःतला शिक्षक जसा तुम्ही जागता ठेवलात, तर आज बघतो की परंपरा ही सतत वाहती पाहिजे, तरच ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अशी संप्रेरित होत राहील.
बरोबर
आणि त्याला जर का आधुनिकतेची जोड दिली, आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली, तर मला वाटतं खऱ्या अर्थानं ती ग्लोबल होते.
बरोबर.
आणि तुमच्या उदाहरणातनं हे ठळकपणे जाणवतं.
हो.
काय आहे ते?
माझ्याकडे काही असे फॉरेनचे विद्यार्थी यायचे. एक फुलब्राईट स्कॉलरशिप घेऊन मॅथ्यू नावाचा एक अमेरिकन विद्यार्थी आला. तो वर्षभर माझ्याकडे शिकला क्लासिकल म्युझिक. आणि मग नंतर त्याच्या असं लक्षात आलं की हे काही पूर्ण नाही, हे ती शिकण्याची हे सुरूच राहिली पाहिजे.
बरोबर.
त्याला तर परत जायचं होतं. मग मी विचार केला की काय करता येईल, म्हणून मग मी त्याला ह्याच्यावरून शिकत असे, इंटरनेटवरून.
हां. अच्छा.
आता मग मी काय केलं आहे की shadjamadhyam.com असं एक पोर्टलच तयार केलं की ज्याच्यावर शास्त्रीय संगीताचं सगळं ज्ञान उपलब्ध करून द्यायचं.
बरं. जे काही तुम्हाला हवं. बरोबर.
हां, म्हणजे मीच नाही, कोणाला वाटलं की मला अमुक ही गोष्ट माहीत आहे, त्यांनी त्याच्यावर टाकायची जी जगभर पोचेल.
हां. बरोबर. हो. अच्छा.
म्हणजे साहित्याबद्दल म्हणा, तबल्याबद्दल म्हणा, सतारबद्दल, तसं एक मोठं पोर्टल तयार केलं.
बरं. हां.
आणि आज त्याच्यावर आम्ही गुरुकुल पद्धतीने कसं शिकवता येईल 1 to 1, हां, तर आधुनिक तंत्रज्ञान दिलं की तो समोर मला स्काईपवर तो शिकणारा विद्यार्थी दिसतो, त्याला मी दिसतो आणि आमची बरोबर बेल होते.
<laughs> अच्छा. त्याला आधुनिक तंत्रज्ञान जोडून. अरे वा.
एक असा वर्ग क्लासरूम असतं, त्या क्लासरूममध्ये तो शिरतो, मी शिरतो, मग हाय हॅलो होतो आणि मग आमचं गाणं सुरू होतं.
<laughs> अच्छा. अच्छा.
असं आता जगभर म्हणजे इटली, लंडन, नंतर सॅन फ्रान्सिस्को, शिकागो, सगळीकडून आता हल्ली विद्यार्थी शिकतायत असं एक.
जसं मी म्हटलं की तुम्ही प्रचार प्रसार करता, तसा तो दर्जाही संगीताचा तुम्ही उंचावताय.
बरोबर.
आणि ह्याच अनुषंगाने संगीत विकास सभा हे जे काही आहे याविषयी आम्हाला ऐकून घ्यायला आवडेल.
हो, बरोबर. मला आत्ता वयाची 60 वर्ष पूर्ण झाली तेव्हा मी काय केलं की एक मोठा कार्यक्रम करायचा असं ठरवलं. थोडा शिष्य परिवार मोठा आहे, तर मी म्हटलं की आता जशा माझ्या गुरुनी बंदिशी केल्या तशा मला पण काहीतरी बंदिशी केल्या पाहिजे. म्हणून मग मी ज्या रागामध्ये बंदिशी चांगल्या उपलब्ध नव्हत्या किंवा मला माहीत नव्हत्या, त्या रागात मी स्वतःच बंदिशी तयार केल्या आणि त्या बंदिशी तयार करून एक मोठा कार्यक्रम हे केला, सगळा इन 60s, म्हणजे 60 बंदिशी केल्या, 60 माझे विद्यार्थी गायले, 60 चांगले ऐकणारे रसिक बोलवले आणि 60 मैल दूर, सगळं 60मध्ये.
अच्छा. बरं. अच्छा, हे 60चं काय गमक आहे?
हां, आणि 60 माझ्या वयाला पूर्ण झाले होते म्हणून की 60च्या व्हायचं सगळं 60त करायचं.
<laughs> एक्झॅक्टली. <laughs> क्या बात है.
आणि मग त्या बंदिशींचं एक पुस्तक तयार केलं, त्याला नाव आहे ओंकार आदिनाथ.
अच्छा. अच्छा.
एक असा चतरंग आहे तो त्याच्यामध्ये गायला. आणि मग त्यावेळा मी असं डिक्लेअर केलं की आता इथून पुढे नुसतं गाणं नाही, म्हणजे प्रचार प्रसार आमचे पलुस्कर आहेत, भातखंडे ह्या लोकांनी तो खूप केला आहे, आता काय त्याचा दर्जा वाढवला पाहिजे.
हां. बरं. खूप केलेलं आहे.
तर दर्जा वाढवायचा असेल तर रिसर्च ओरिएंटेड दर 2-4 महिन्यांनी एक कार्यक्रम सादर करायचा.
अच्छा.
म्हणजे तराणा प्रकार आहे, टप्पा प्रकार आहे, चतरंग आहे, तर हे काय आहे हे खूप लोकांना माहीत नाही, नुसतं नावाने की टप्पा आहे.
हं, हं. नाही ना, बरोबर.
मग त्याच्यावर आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना रिसर्च करायला लावतो एक वर्षभर.
हं. बरं.
5-6 विद्यार्थी एकत्र येतात, ते त्याच्यावर रिसर्च करतात आणि रिसर्च करून मग त्याचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करतात, प्लस त्याच्यासोबत गाणं करतात.
बरं. म्हणजे खरोखरच एक उत्कृष्ट अभ्यासातून कलाकार कसं घडवणं हे त्याचं तुम्ही खूप मोठे चांगलं उदाहरण घालून दिलेलं आहे सगळ्यांना.
आणि हां हां
इथे मला एक महत्त्वाचा प्रश्न की जो अजिबात राहता कामा नये, तो म्हणजे की हे सगळं तुम्ही करता, त्याच्यासाठी तुम्हाला खूप वेळ द्यावा लागतो आणि एकीकडे गृहस्थाश्रमाची जबाबदारीही तुमच्यावर आहे, मग कितीतरी वेळ तुम्ही त्यांना देऊ शकत नाही.
हो हो
मग अशा वेळेला म्हणजे एकंदर त्यांची साथ जी बहुमोलाची आहे.
हो, बरोबर. फारच मोलाची साथ आहे असं म्हटलं पाहिजे. म्हणजे प्रामाणिकपणे हे कबूल करायला पाहिजे. कसं होतं की कलाकाराचं जीवन बाहेरून बघणं हे दिसायला खूप छान दिसतं, पण कलाकाराची पत्नी म्हणून किंवा कलाकारांची मुलं म्हणून जेव्हा हे होतात तेव्हा त्यांचं काय हे होत असेल मलाच आता हे होत नाही.
हो ना.
कारण म्हणजे माझ्या स्वतःचा एक अनुभव सांगतो तुम्हाला की मी जेव्हा संगीताचार्य करत होतो तेव्हा मला खूप अभ्यासाला वेळ लागायचा आणि मुली लहान होत्या आणि त्यांना असं वाटायचं आपले वडील आपल्याला भेटले पाहिजे, आपल्याशी खेळले पाहिजे.
हो ना. जास्तीत जास्त सहवास मिळावा.
त्यावेळेला मी दार बंद करून घेत असे आणि मी सांगायचो की मला आता अभ्यासासाठी रियाजाला 5 तास पाहिजे, 4 तास पाहिजे.
अच्छा. हो ना.
त्या दारापाशी बसून राहायच्या त्या.
बापरे!
हो, पण मग आमची मिसेस त्यांना सांगायचे, नाही नाही, आपले पप्पा अभ्यास करतायत ना, मग आता डिस्टर्ब नाही करायचं.
आई गं! आई गं! क्या बात है.
म्हणजे हे जे काही घरचं एक हे चांगलं लागतं त्याच्यातून हां कलाकार तेव्हाच घडेल.
पाठबळ भक्कम लागतं केव्हाही. आजही तुम्ही अनेक परदेश दौऱ्यात व्यस्त असता, अशा अनेक मैफिली गाजवलेल्या आहेत, काही छान लक्षात राहतील अशा आठवणी?
हो हो. युनिव्हर्सिटी ऑफ मिनेसोटामध्ये जिथे माझा गाण्याचा कार्यक्रम आत्ता झाला तर तिथे 100 ते 125 वेगवेगळे अमेरिकन स्टुडंट्स ते गाणं ऐकतायत आणि माझी एक बंदिश म्हणतायत.
हं, हं. हं, हं. हं.
त्यावेळेला मला काय आनंद झाला असेल याचं वर्णन करता येत नाही.
खरंच, खरंच.
आणि टाळ्यावर टाळ्या त्यांच्या त्या आहे. म्हणजे हे प्रसंग लक्षात राहण्यासारखे.
जसं तुम्ही कशाळकरजी म्हणालात की गुरु परंपरा ही कालानुरूप त्याचं स्वरूप बदलत गेलंय आणि त्या परंपरेला जसं तुम्ही एक जोड दिलीत त्याच अनुषंगाने की ते गाणं सतत लोकांच्या कानात गुंजत राहावं, विशेषत्वाने जो शिकतोय त्याच्या, यासाठी मला वाटतं तुम्ही खूप सीडीज आणि कॅसेट्स निर्माण केलेले आहेत ज्यातल्या काही स्वरचित आहेत, याविषयी सांगा.
बरोबर. हो हो. संगीतकार म्हणून मी आळंदीला जेव्हा शिकवायला जात होतो कीर्तन महाविद्यालयात, तर त्यावेळेला मंदिरामध्ये प्रत्यक्ष रात्री बसून काही ज्ञानेश्वरांच्या याला चाली लावल्या आणि त्याची एक कॅसेट त्यावेळेला मी काढली होती, भाव धरून या.
हं, हं, हं. बरं.
ते आता मार्केटमध्येही नाही आहे, पण त्यावेळा तो पण एक असा संगीताचा मी प्रयोग त्याच्यात केला आणि लोक म्हणतात खूप चांगल्या चाली झाल्या आहे.
अच्छा.
एक सुरेश वाडकरांनी पण एक गायलेली आहे आमचं बालचित्रवाणीत असताना. एक सिरेनिटी म्हणून मी जसं म्हटलं दरबारी रागावर त्याची एक हे केली, बरसात म्हणून एक आणखी कॅसेट, अशा सीडीज मग त्याच्यानंतर खूप बाजारामध्ये मग नंतर आलेले आहे.
हं, हं. ह्या ज्या येणाऱ्या भावी पिढीला चांगलं निर्माण कसं होईल याविषयी पटकन दोन शब्दात.
हो, हां, नवीन पिढीला आवश्यक असलेल्या पद्धतीने ते सादर करण्याची एक नवीन पद्धती निर्माण झाली पाहिजे. म्हणजे त्याचा पूर्वीचा ख्याल असेल तर त्याला आता नवं ख्याल म्हणा किंवा नवा विचार म्हणा, आणि असं काहीतरी वेगळं संगीत अस्तित्वात येण्याची आता गरज आहे.
हं. म्हणजे जशी जी सौंदर्यदृष्टी तुम्हाला तुमच्या गुरूंनी दिली तशी ती तुमच्याकडूनही तुमच्या अनेकविध शिष्यांना जाऊन संगीतात अजून एक नवीन संगीत, जे शास्त्रीय नवीन संगीत निर्माण होईल अशी आशा मनाशी बाळगून आज इथे आलात त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते.
हां, निर्माण झालं पाहिजे. Thank you.